आधी एकत्र कुटुंब पद्धती असायची. जावा जावा बहिणींसारख्या राहायच्या. माझं पण बालपण खेड्यात आणि एकत्र कुटुंबात गेलं. त्या अनुषंगाने मला सुचलेली कविता. जावा जावा एकत्र कुटुंबात आनंदाने नांदायच्या. जावा जावा एकत्र कुटुंबात आनंदाने नांदायच्या. जात्याभोवती बसून बहिणाबाईच्या ओव्या त्या गायच्या. कपाळभर कुंकू, हातभर बांगड्या, नऊवारी साडी त्या नेसायच्या. कपाळभर कुंकू, हातभर बांगड्या, नऊवारी साडी त्या नेसायच्या. डोक्यावरचा पदर नाही खाली पडू द्यायच्या. सकाळी उठून आंघोळ करून चुलीची पूजा करायच्या. सकाळी उठून आंघोळ करून चुलीची पूजा करायच्या. अग्निदेवतेला करून नमस्कार आभार तिचे मानायच्या. उठून सकाळी करून सडा रांगोळी सूर्यनारायण पूजायच्या. उठून सकाळी करून सडा रांगोळी सूर्यनारायण पूजायच्या. घालून पाणी तुळशीला गाणी विठ्ठलाची गायच्या. घरासमोरील तुळस त्या मांगल्याचं प्रतीक मानायच्या. घरासमोरील तुळस त्या मांगल्याचं प्रतीक मानायच्या. घालून प्रदक्षिणा तुळशीला कपाळी कुंकू लावायच्या. घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आनंदाने करायच्या. घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आनंदाने करायच्या. गोड गोड करून पोटभर वाढून मायेनं वाट लावायच्या. नाही द्वेष नाही मत्सर अहंकार नाही करायच्या. नाही द्वेष नाही मत्सर अहंकार नाही करायच्या. सगळीच लेकरे आपली समजून सांभाळ त्यांचा करायच्या. सगळीच लेकरे आपली समजून सांभाळ त्यांचा करायच्या. सगळीच लेकरे आपली समजून सांभाळ त्यांचा करायच्या.